नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा आपल्याला काहीतरी चमचमीत खायची इच्छा झाली असेल, एकच एकच भाजी खाऊन कंटाळा आलाय, तर मग चला आज आपण डाळ पालक बनवूयात. एकदम अशी खायला पण अशी टेस्टी आणि अगदी अशी झटपट बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतली. तुम्ही इथे तुरीची आणि मुगाची डाळ पण मिक्स घेऊ शकता. आत्ता आपण असं स्वच्छ 2-3 पाण्याने मस्त अशी धुवून घेणार आहोत. इथे डाळ मस्त 2-3 पाण्याने धुवून घेतली. एक पालकची जुडी अशी बारीक कापून साफ करून घेतली, स्वच्छ धुवून. आता आपण कुकरमध्ये शिजायला टाकणार आहोत. एक मीडियम आकाराचे टोमॅटो घेतले बारीक चिरून. खूप अशी खायला पण मस्त लागते आणि अगदी कमी वेळामध्ये अशी बनवून तयार होते. आता आपण टाकूयात चवीनुसार मीठ आणि 3-4 लसूणच्या पाकळ्या टाकणार आहोत. आता आपण कुकर पाणी टाकूयात. पाणी आपल्याला इथे जास्त नाही टाकायचे, हिरव्या भाज्यांना पाणी सुटतं, त्यामुळे इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकले. आता आपण कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला शिट्ट्या करायच्या. इथे आपला कुकर असा छान थंड झाला आहे आणि आपली डाळ पालक पण अशी मस्त अशी शिजले. तुमच्याकडे मॅशर किंवा आपण रईने अशी डाळ घोटून घेणार आहोत. बघा किती मस्त अशी शिजली. चला आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. इथे एक मीडियम आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतलाय. धना, जिरे, मोहरी, कढीपत्ता, एक हिरवी मिरची. असा छान कांदा लालसर होईपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. आता टाकूयात त्यामध्ये लाल तिखट, हळद, धना पावडर आणि आपला घरगुती गरम मसाला. छान असं तेलामध्ये आता आपण हे परतून घेऊयात मस्त. आणि आता आपण त्यामध्ये टाकूयात डाळ आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. छान अशी मस्त अशी लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला उकळी येऊ द्यायची. खूप अशी छान लागते आणि आपण एकदा केली की परत परत खावाशी वाटते, सर्वांनाच आवडते अशी. आता आपल्याला इथे जास्त पाणी नाही टाकायचे, थोडीशी घट्टसरच ठेवायची. इथे मस्त अशी आता उकळी आली. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आपण मीठ भाजी शिजताना पण टाकलं होतं, त्यामुळे आपण इथे आपल्या अंदाजे मीठ टाकायचे आणि मस्त अशी मिक्स करून घ्यायची. लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला डाळ अशी छान उकळून घ्यायची. आता आपण तडका देऊयात. इथे मस्त असं तेल गरम झालंय, त्यामध्ये टाकूयात जिरे, लसूण. आपल्याला लसूण थोडासा जास्तच फ्राय करायचा आहे, परतून घ्यायचा आहे. 2 तडका मिरची आणि आता असं मस्त असं तडका देऊयात. इथे आपली डाळ पालक अशी मस्त अशी फोडणी देऊन झाले. खूप अशी मस्त लागते आणि अगदी झटपट होते कमी वेळामध्ये. मुलं सर्व असे आवडीने खातात. आता आपण टाकूयात कस्तुरी मेथी आणि मस्त आता लो टू मिडियम गॅसवरती छान अशी उकळी येऊ देऊयात. आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि 2 ते 3 मिनिट असंच झाकण ठेवून आपण उकळी येऊ देणार आहोत. इथे आपली डाळ पालक बनून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.